आज मी बनवणार आहे मैत्रिणी शेपूची भाजी. मस्तपैकी आता निवडून घेतलेली आहे स्वच्छ आणि आता मी धुवून धावून कट करून घेते ही भाजी आणि छान आजचा बेत होणार आहे आपल्या शेपूच्या भाजीचा. तर आता शेपूची भाजी मी चिरून घेते मैत्रिणींनो. कसं आहे माहिती का, अगदी झटपट होती ह्या भाजीला, काही जास्त काहीच लागत नाही आहे. आणि पानकाळच्या दिवसामध्ये ना जास्त करून भाज्या आपल्या बाजारामध्ये विकायला येतात, त्याच्यामुळं ह्या सीझनमध्ये जास्तच भाजी असती आणि एकदम कवळी लसलशीत भाजी आहे मैत्रिणींनो. म्हणून म्हटलं चला आज श्रावण मासाचा सुरुवात, आज पहिलाच दिवस आहे आणि आज पहिल्या दिवशी मस्तपैकी आता म्हटलं सकाळी सकाळी नाश्ता करण्यासाठी आपली ना शेपूच्या भाजीचा बेत करावा आणि म्हणून बघा आता मी इथे घेतलेली आहे. तर असं पटपट पटपट मी आता चिरून घेणार आहे आणि बनवणार आहे मैत्रिणी. तर मी कुठली डाळ टाकते काय टाकते तर आपण पुढं बघू शकता. तर चला आता असं एक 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 करून आता ही भाजी मी सगळी चिरून घेते. इकडे मैत्रीण बघा स्वच्छ भाजी आपली धुवून घेतलेली आहे आणि मिरची हिरवी कट केली आणि मी डाळ घालणार आहे चण्याची डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ. तर बघा इकडे गॅसवरती कढई पण तापाय ठेवलेली आहे मैत्रिणींनो. तर आता मी तेल टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये थोडंसं आणि हे बघा इकडे तेलही तापलं चांगलं, त्याच्यामध्ये ही हिरवी मिरची कट केलेली, कारण जास्त काहीच आपल्याला टाकायचं नाही आहे ह्या भाजीला मैत्रिणींनो. अगदी झटपट ही भाजी होती. हे बघा फक्त हिरव्या मिरचीमध्ये ही भाजी परतून घ्यायची आहे, कारण काही जण अशी गरगट्टा भाजी करतात ते हाटेल शेपूची, पण मी काही तशी बनवत नाही. पातळ भाजी काही कोणाला आवडत नाही म्हणून अगदी सुक्याच भाजीचा बेत आहे मैत्रिणींनो. तर हे बघा आता इकडे आपली मिरची चांगली परतलेली आहे. स्वच्छ केलेली भाजी आपण टाकून देणार याच्यामध्ये कढई, कारण जास्त टाईमही मैत्रीण लागत नाही, ही भाजी एकदम पटकन होती. आणि चण्याची डाळ आहे ना मैत्रीण लवकर शिजत नाही आहे म्हणून 2 तास मी आधीच भिजत घातली होती, कारण काही जण मुगाची पण डाळ घालतात पण मी चण्याची घातलेली आहे. आणि चण्याची डाळ भिजायलाही टाईम लागतो आणि शिजायलाही टाईम लागतो म्हणून अगदी 2 तास मी भिजत घातली होती. बघा चण्याच्या डाळीने एकदम छान भाजी लागते ही. आता चवीनुसार थोडंसं आपण आता मीठ टाकून घेणार आहे याच्यामध्ये. तर एवढा 1 चमचा मीठ टाकून घेतोय मैत्रिणींनो आणि आता जरा मिक्स करून घेऊ आणि झाकण ठेवून ही भाजी आता शिजून देऊ, कारण वाफेवरतीच आपली ही भाजी होती, हिला काही कुठल्याही प्रकारचं पाणी लागत नाहीये, कारण आपण धुवून काढतो ना त्याच्यामध्येच त्याच तेवढ्याशाच पाण्यामध्ये ही भाजी होती. बघा एकदम मस्तपैकी आता परतायला लागलेली आहे आपली शेपू.
चला आता 2 मिनटं शिजून देऊ. आपली छानपैकी वाफ दाबलेली आहे मैत्रीण, मी झाकण ठेवलं होतं. आता बघूया आपली झाकण काढून भाजी कशी झालेली आहे. तर बघा एकदम मस्तपैकी आता आपली भाजी शिजलेली आहे मैत्रिणी. तर बघा किती छानपैकी हिरवीगार आपली ही शेपूची भाजी दिसती. तर कशी वाटली आजच्या शेपूच्या भाजीची रेसिपी मैत्रिणी सांगा सगळ्यांनी.